कोरोना प्रतिबंधासाठी 18 वर्षावरील नागरिकांचे किमान पहिल्या मात्रेचे लसीकरण एका महिन्यात पूर्ण होणे आवश्यक आहे. त्यासाठी नागरिकांनी लसीकरणासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन करतानाच गाव पातळीवर लसीकरण मोहीम मिशन मोडवर राबवावी असे निर्देश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी दिले. चीन व इंग्लंडमध्ये कोरोनाचे रुग्ण आढळत आहे. देशात कोरोना रुग्णांची संख्या घटली तरीही तिसऱ्या लाटेची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महिना अखेरपर्यंत 18 वर्षावरील नागरिकांचे किमान पहिल्या मात्रेचे लसीकरण झाले पाहिजे, ज्यांची दुसरी मात्रा घेणे अद्यापही बाकी आहे. त्यांनी दिलेल्या वेळापत्रकानुसार लस घ्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली, तशी वेळ पुन्हा येऊ नये यासाठी समाजातील प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न करणे गरजेचे ठरते. लस सर्वत्र उपलब्ध आहे, ती घेण्यासाठी नागरिकांनाही पुढे येणे गरजेचे आहे. कोणताही औषधोपचार किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना सगळ्यांचे हित जोपासण्यासाठीच केल्या जातात. त्यामुळे लसीकरणाबाबत गैरसमज बाळगू नयेत. आपण लस घेऊन आपले कुटुंब, आपला समाज, आपले गाव, शहर व आपला देश सुरक्षित करण्यासाठी योगदान द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. तिसरी लाट रोखण्यासाठी लसीकरण आवश्यक आहे. लसीकरणाने शरीरात प्रतिकारशक्ती निर्माण होऊन आजाराचा प्रभाव सौम्य होईल. लसीकरण झालेल्या व्यक्तीला कोरोनाची लागण झाली तर ते गंभीर होण्याचे प्रमाण अत्यल्प आहे. त्यामुळे लसीकरणाच्या मोहिमेमध्ये प्रत्येकाने योगदान देऊन सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कौर यांनी केले आहे. ज्या गावातील 18 वर्षावरील नागरिकांचे लसीकरण 100% झाले आहे अशा गावांचा गौरवही करण्यात येत असल्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले यांनी सांगितले.
लसीकरणची आपण मोहीम सुरू करत आहोत आज 9 नोव्हेंबरपासनं 30 नोव्हेंबरपर्यंत. आमची अशी कल्पना आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये पूर्णपणे लसीकरणची जी मोहीम आहे त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावा. आपलं जिल्हा जे अमरावती जिल्हा आहे त्याच्या सध्या वॅक्सिनेशन जे आहे ते फक्त 55% आहे. हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये खालचे 10 जिल्ह्यामध्ये येते. मलाही सांगण्यात खूप वाईट वाटते की आपला जिल्हा जे आहे ते महाराष्ट्रामध्ये मागचे 10 जिल्ह्यामध्ये आहे. आपलं वॅक्सिनेशन फक्त 55% झालेलं आहे. तर मला सर्वांना आव्हान आहे की हे मोहीम जे 9 नोव्हेंबरपासनं 30 नोव्हेंबरपर्यंत आपला जिल्हा करत आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. आता ह्याचं कारण आपण शोधलं की लोकं का वॅक्सिनेशनसाठी किंवा लसीकरणसाठी का येत नाही, तर आम्हाला असं कळालं की जे फिअर आहे, जे भय आहे ते गेलेलं आहे की आत्ता तर कोविड येणार नाही आणि थर्ड वेव येणार नाही. तर मला हे आवर्जून सर्वांना सांगायचे आहे की काही देशामध्ये जसं की UKमध्ये कोविडची थर्ड वेव आलेली आहे, थर्ड लाटची सुरुवात झालेली आहे आणि तिथे बेड संख्यामध्ये आता बेडची संख्या कमी पडत आहे.
आणि तिथे असं निदर्शनास आलेलं आहे की जे जे लोकांनी वॅक्सिन घेतलं होतं त्यांच्या हॉस्पिटलायझेशन जे आहे त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर थर्ड वेव्हची जे शक्यता आहे ते नाकारता येत नाही, पहिला विषय. आणि दुसरा विषय हे आहे की जर समजा तुम्ही वॅक्सिन घेतली तर हे तुमच्या हॉस्पिटलायझेशनमध्ये च्या प्रमाण कमी होईल, हे रिसर्चर्सने असं सिद्ध केलेलं आहे. तर माझ्या सर्वांना आव्हान आहे की तुम्ही पुढे या. दुसरा विषय हे मला जे सांगायचं आहे ते हे आहे की सेकंड डोजमध्ये पण आपला जिल्हा 2 लाख लोक असे आहे जे ड्यू आहे सेकंड डोजसाठी. आजची तारीखला 2 लाख लोक सेकंड डोजसाठी ड्यू आहे, परंतु ते पुढे येत नाही सेकंड डोजसाठी. तर त्याचं कारण हे आहे की त्यांना असं वाटते की जसं पहिल्या डोजमध्ये आपण काही लोकांना 3-4 दिवस नॉमिनल ताप आलं होतं तसं परत येणार, तर सेकंड डोजमध्ये असं होत नाही. आणि जे फर्स्ट डोजमध्ये पण ते आलं होतं ते अँटीबॉडीज जेव्हा डेव्हलप होते तेव्हा हे नॉमिनल त्याचे साईड इफेक्ट आहे. तर मला सर्वांना हे आवर्जून सांगायचे आहे की हे जे गैरसमज निर्माण होत आहे की असं होईल, तर तसं करू नका. आणि आपलं प्रशासनाला तुम्ही प्लीज मदत करा. ज्या ज्या लोकांनी घेतलेला आहे डोज ते लोकांनी ॲक्च्युली आमचं दूत बनून आमची मदत करून तुमचे परिवार किंवा जे परिचयाचे लोक आहे त्यांना सांगायला पाहिजे की वॅक्सिनेशन का गरजेचं आहे. माझी संपूर्ण यंत्रणा, महसूल विभाग, आरोग्य विभाग आणि पंचायत विभाग, ते सर्व आजपासनं 30 नोव्हेंबरपर्यंत आपल्या घरी येणार, आपल्याला कन्व्हिन्स करायला येणार आणि आपण सेशन साईट्स वॅक्सिन सोबत तिथे घेणार आहे. आणि तिथे सर्वांना असं आव्हान आहे की तुम्ही पुढे या आणि अमरावतीला कोविडमुक्त करा, लसीकरण पूर्ण करा, 100% करा. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.